श्री रामविजय कथासार अध्याय 12वा. श्रीराम भरत भेट. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास गृहकलह कमी होईल, सौख्य नांदेल, बंधुप्रेम वाढेल. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. लक्ष्मण चित्रकूट पर्वताच्या पायथ्याशी फळे गोळा करण्यासाठी आले होते. त्यांना भरत आणि शत्रुघ्न ससैन्य येताना दिसले. अयोध्येचा ध्वज पाहताच त्यांच्या मनात कुशंकांनी घर केले. श्रीरामांना वनात पाठवून कैकेयींचे समाधान झालेले दिसत नाही, म्हणूनच त्यांनी त्यांचा वध करण्यासाठी आपल्या पुत्रांना धाडले असावे, असा विचार करून ते अतिशय संतापले. मी राघवांच्या रक्षणासाठी आलेलो आहे. आज ते एकटे आहेत आणि हे दळभार घेऊन आलेले आहेत. मी इथे असताना कोणी त्यांच्या केसालाही धक्का लावू शकत नाही. मी यांचा आत्ताच समाचार घेतो, असा निर्धार करून त्यांनी क्षणार्धात शरवृष्टी सुरू केली. त्यांच्या बाणांनी सारे आकाश झाकोळून गेले. त्या अनपेक्षित हल्ल्याने भरतांचे सैन्य भयभीत झाले. प्रत्युत्तरादाखल शत्रुघ्नांनीही बाणांचा वर्षाव केला. त्या घनघोर युद्धाने जणू प्रलयकाळच ओढवला. पृथ्वी भयकंपित झाली. वनचर सैरावैरा पळू लागले. ऋषीमंडळी तपाचरण सोडून पर्वतकपारीच्या आश्रयास गेली. श्रीरामांनी विश्वामित्रांच्या यज्ञाचे रक्षण करताना 20 कोटी राक्षसांचा नाश केला. म्हणून त्याचा सूड घेण्यासाठी राक्षसांनी चित्रकूटावर आक्रमण केले की काय या विचाराने त्यांचा थरकाप उडाला. काही ऋषी जीवावर उदार होऊन धापा टाकत रामप्रभूंपाशी आले. त्यांनी भीत भीतच युद्धाची वार्ता सांगितली. ती ऐकताच त्यांनी होम थांबवला आणि धनुष्यबाण घेऊन त्वरेने कुटीबाहेर आले. त्यांना लक्ष्मणांची चिंता वाटू लागली. ऋषीजनांना धीर देऊन ते त्वरेने त्यांच्यापाशी आले. ते शत्रुघ्नांशी युद्ध करत आहेत हे पाहून त्यांना मोठे नवल वाटले. त्यांनी त्यांच्या हातातील धनुष्यबाण काढून घेतले व म्हणाले, सौमित्र, हे तुम्ही काय करत आहात? भरत आणि शत्रुघ्न मला भेटण्यासाठी आले आहेत. त्यांचे असे स्वागत करायचे काय? म्हणून आधी तुमच्या मनात उद्भवलेला विकल्प काढून टाका. ते ऐकताच लक्ष्मणांनी त्यांचे पाय धरले व म्हणाले, दादा, चूक झाली, मला क्षमा करा. श्रीरामांना पाहताच अयोध्यावासीयांना परमसंतोष वाटला. भरत अधीरतेने पुढे धावले. त्यांना कसलेच भान नव्हते. दादा, तुम्ही इतके निष्ठुर कसे झालात? आपल्या मागे आपल्या बंधूंची काय अवस्था होईल असा विचारही तुमच्या मनात आला नाही? बोलता बोलता त्यांचा कंठ दाटून आला. त्यांना काही बोलवेनाच. त्यांनी रामचरणांना दृढ मिठी घातली. त्या चरणांवर आपल्या डोळ्यातील अश्रूंनी जणू अभिषेकच केला.
रामरायांची अवस्थाही काही वेगळी नव्हती. त्यांना पाहून त्यांचेही हृदय भरून आले होते. त्यांनी त्यांना दोन्ही हातांनी उठवले. त्यांना दृढ आलिंगन दिले. देवांनाही हेवा वाटावा अशी ती भेट. एकीकडे सगुण भक्तीची पराकोटी तर दुसरीकडे मूर्तिमंत वात्सल्य. त्या मिलनाचे काय वर्णन करावे? शत्रुघ्नही धावत आले. श्रीरामांनी पुढे जाऊन त्यांनाही मिठीत घेतले. सांत्वनपर मृदू शब्दांनी त्यांचे समाधान केले. लक्ष्मणांनी त्या दोघांची क्षमा मागितली. ते तिघेही एकमेकांच्या मिठीत सुखावले. सुमंतांनी पुढे येऊन श्रीरामांना नमस्कार केला. रामचंद्रांनी वशिष्ठांना वंदन केले. कौसल्या, सुमित्रा, आप्त मित्र, प्रजाजन, सेवकवर्ग व दळभार या सर्वांना पाहून ते भावविवश झाले. त्यांनी मातांना नमस्कार केला आणि विचारले, तात महाराज कसे आहेत? या प्रश्नाला कोणी काय उत्तर द्यावे? कौसल्या व सुमित्रांनी डोळ्यांना पदर लावले. उपस्थित असलेले सर्व लोकही रडू लागले. तेव्हा वशिष्ठ म्हणाले, श्रीराम, तुम्ही वनवासासाठी गेलात याचे दशरथांना दुःख वाटत होते. तुमचा विरह त्यांना सहन झाला नाही. त्यांनी तुमचा ध्यास घेतला होता. त्यातच त्यांचे निधन झाले. ते ऐकताच रामरायांवर जणू वज्राघात झाला. आपले पितृछत्र हरपले या भावनेने शोकाकुल होऊन ते रडू लागले. लक्ष्मणांनाही धक्का बसला होता. भरत आणि शत्रुघ्न पुढे सरसावले. पिताजींच्या मृत्यूने पोरकी झालेली ती चारही भावंडे एकमेकांना गळामिठी घालून रडू लागली. तो प्रसंग फारच अवघड होता. वशिष्ठांनी त्या सर्वांचे सांत्वन केले व श्रीरामांना उद्देशून म्हणाले, दशरथांचे उत्तरकार्य करणे आवश्यक आहे. त्यासाठी सर्वांनी प्रयागतीर्थावर चलावे. तेव्हा त्या दशरथींनी मोठ्या धैर्याने स्वतःला सावरले. रामरायांनी प्रयागतीर्थी जाऊन पिताजींचे उत्तरकार्य केले. त्यानंतर सर्व मंडळी चित्रकूटास परतली. जानकींनी त्या सर्वांचे यथोचित स्वागत केले. कुटीच्या अंगणात सर्व ऋषी व अयोध्येतील मान्यवर मंडळी श्रीरामांच्या सभोवती बसली होती. भरतांनी त्यांना वंदन केले व म्हणाले, दादा, तुमच्या भेटीने मी धन्य झालो आहे. या सर्वांनाही खूप आनंद झाला आहे. मी श्री गुरु वशिष्ठांना माझे मनोगत यापूर्वीच सांगितले आहे. कैकई माताजींच्या मनातील इच्छा मी कधीच पूर्ण करू शकत नाही. अयोध्येच्या राजसिंहासनावर फक्त तुमचाच अधिकार आहे आणि राहील. आम्ही तीनही बंधू तुमचे सेवक आहोत. म्हणून माझी तुमच्या चरणी अशी विनम्र प्रार्थना आहे की कैकई मातोश्रींच्या सर्व अपराधांची क्षमा करून तुम्ही अयोध्येत चला. आपले राज्य सांभाळा आणि गोब्राह्मणांचा प्रतिपाळ करा. मी तुम्हा तिघांना अयोध्येत नेण्यासाठीच इथे आलो आहे. भरतांचा सद्भाव पाहून श्रीरामांचे हृदय भरून आले. ते म्हणाले, भरत, तुमच्या भावनेचा मी आदर करतो. पण हा तुमचा ज्येष्ठ बंधू एकबाणी, एकवचनी व एकपत्नी व्रताचे पालन करणारा आहे, हे कदापि विसरू नका. एक वेळ मशकाच्या धडकेने मेरू पर्वत कोसळून पडेल, पण हा रामचंद्र दिलेल्या वचनापासून कधीही परावृत्त होणार नाही. त्यांचा निर्धार ऐकून भरतांचे मुख कोमेजले. ते म्हणाले, दादा, तुमचा वियोग मला सहन होणार नाही. मी प्राणत्यागच करतो. तेव्हा त्यांची उद्विग्नता जाणून वाल्मिकींनी त्यांना एकांतात नेले. त्यांना रामावताराचा भविष्यार्थ सांगितला. श्रीरामांनीही त्यांना जवळ घेतले. स्वहस्ते त्यांचे अश्रू पुसले. त्यांच्या मुखावरून प्रेमाने हात फिरवला व म्हणाले, भरत, रावणाचा वध करून बंदिवान देवांची मुक्तता करणे अपरिहार्य आहे. हे महत्कार्य संपन्न करून मी 14 वर्ष 14 दिवसांनी अयोध्येत येतोच आहे. तोपर्यंत धीर धरा. त्यावर ते म्हणाले, दादा, एकच सांगतो. त्यानंतर तुम्ही एक दिवस जरी उशीर केलात तर मी देहत्याग करीन. आता मी अयोध्येत जाणार नाही. तुम्ही परत येईपर्यंत सर्व सुखोपभोगांचा त्याग करून मी नंदीग्रामात वास्तव्य करीन आणि तिथूनच राज्याची व्यवस्था पाहीन. त्यांचे म्हणणे मान्य करून श्रीरामांनी त्यांना आपल्या पायांतील सुंदर मणिमय पादुका दिल्या. त्यांची आठवण म्हणून त्यांनीही त्या पादुकांचा स्वीकार केला. त्यांच्या प्राप्तीने त्यांचा शोकाग्नी शांत झाला. श्रीरामांनी शत्रुघ्न व सुमंत प्रधान यांना न्याय, नीती, धर्माने राज्यकारभार करण्यास सांगितले व तदनुषंगाने योग्य ते मार्गदर्शन केले. मग आपल्या मातांचे, प्रजाजनांचे व ब्राह्मणांचे मधुर शब्दांनी सांत्वन केले. ती सर्व मंडळी जड पावलांनी अयोध्येत परतली. भरत नंदीग्रामी अरण्यात आश्रम बांधून विरक्त वृत्तीने राहू लागले. श्रीरामांवर निरतिशय प्रेम करणाऱ्या रामभक्तांनाही अयोध्येत जावेसे वाटेना. त्यांनीही भरतांचे अनुकरण केले. गृह, पुत्र, दारादिकांचा त्याग करून अरण्यवास पत्करला व रामचिंतनात कालक्रमणा करू लागले. वसिष्ठांनी अयोध्येच्या राजसिंहासनावर रामपादुकांची स्थापना केलेलीच होती. त्यांना साक्षी ठेवून शत्रुघ्नांनी राज्याची धुरा सांभाळली. हा प्रकार झाल्यावर चित्रकूटातील काही उथळ मनाच्या ब्राह्मणांनी श्रीरामांची भेट घेतली व म्हणाले, रघुनाथ, तुम्ही इथून निघून जा. तुमच्यामुळे आम्हाला अकारण संकटाशी सामना करावा लागणार आहे. तुमच्या पत्नी सुंदर आहेत. त्यांच्या प्राप्तीसाठी असुरांनी हल्ले केले तर तुम्ही त्यांचे रक्षण करणार की आमचे?
ताटिकांच्या वधाचा सूड घेण्यासाठी राक्षस टपून बसले आहेत. तुम्ही इथे आल्याचा सुगावा लागताच ते सैन्यासह चालून येतील. तेव्हा आम्ही काय करावे? श्रीरामांनी त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांनी ऐकले नाही. त्यांनी आश्रमाचा त्याग केला आणि आपापली कुटुंबे घेऊन तिथून निघून गेले. तेव्हा श्रीरामांनी वाल्मिकींचा आशीर्वाद घेतला व त्यांच्या अनुज्ञेने लक्ष्मण आणि जानकीसह दंडकारण्याकडे निघाले. अशा प्रकारे श्री रामविजय कथासार यातील अध्याय 12वा समाप्त होत आहे. धन्यवाद.